नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस व्होटिंगमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झालाय. काँग्रेसची 5 ते 6 मते फुटल्याचा आरोप केला गेलाय. राज ठाकरे गटाचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी या प्रकाराबाबत भाजपवर थेट निशाणा साधलाय. भाजपने कोट्यवधी रुपये देऊन आमदार विकत घेतले असा आरोप राऊत यांनी केलाय. फुटलेल्या आमदारांना 10 ते 15 कोटी रुपयापर्यंतच्या रकमा वाटल्या गेल्याचंही राऊत यांनी म्हटलंय. Sanjay Raut म्हणाले, महाराष्ट्राचं सरकार बेकायदा आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी मागच्या सुनावणीत ते सांगितलंय, मात्र तरीही न्यायालयात यावर अंतिम सुनावणी होत नाहीये. हे आपल्या न्यायव्यवस्थेचं आणि संविधानाचं दुर्दैव आहे. संविधान हत्या दिवस पाळणार असल्याचं जाहीर केलं, पण खरं म्हणजे महाराष्ट्रातील सरकार हीच संविधानाची हत्या आहे. ते पुढे म्हणाले, पैशाच्या बळावर ज्या पद्धतीने क्रॉस व्होटिंग करून घेतलं ती सुद्धा संविधानाची हत्या आहे. यावर न्यायालय काही करणार आहे की नाही? अमित शाह या देशाचे गृहमंत्री असून त्यांना संविधानाची चिंता आहे, मग स्वतः संविधानाची प्रतिष्ठा राहील असं त्यांचं सरकार वागत आहे का? ते महाराष्ट्रात गैरसंविधानिक सरकार चालवत आहे, हे राज्याचं दुर्दैव आहे. भाजपवर आरोप करताना राऊत म्हणाले, सरकारवर 8 लाख कोटींचं कर्ज आहे, तरी राज्यसभेवर 200 कोटींचा निधी उधळलाय. 10 कोटी ते 25 कोटीपर्यंत रोख रकमा देण्यात आल्या. काही आमदारांना जमिनी दिल्या गेल्या. हे संविधानाला धरून आहे का? तुम्ही परिपत्रक काढलं की 25 जून संविधान हत्या दिवस म्हणून पाळणार, पण आता जे चाललं आहे ते संविधानाला धरून आहे का, असा सवाल करत राऊत म्हणाले, टेम्पो आणि ट्रॅक्टरने पैसे दिले गेले आहे. एका पक्षाचे उमेदवार बनता आणि आमदार म्हणून निवडून येता, पण तुम्ही गुप्त मतदानात दुसऱ्या पक्षातील उमेदवाराला मतदान करता, असाही संताप त्यांनी व्यक्त केलाय. फुटलेल्या आमदारांवर काँग्रेसने कारवाई करायचं ठरवलं असलं तर स्वागत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 10व्या शेड्यूलनुसार न्याय पाहिजे, पण आम्हाला फक्त तारखा दिल्या जातात. प्रत्येक तारीख आम्हाला मिळते ती तारीख म्हणजे संविधानाची हत्या आहे, असं ते म्हणाले. समाजवादी पार्टी, MIM हे वेगळ्या विचारसरणीचे पक्ष मानतात. त्यांनी कोणाला मतदान केलं हे प्रामाणिकपणे सांगायला पाहिजे, असंही Sanjay Raut यांनी स्पष्ट केलंय.